नमस्कार, श्रीराम एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपुरात बनावट देशी दारूचा कारखाना उघड, एक पूर्णांक वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, तिघे ताब्यात. श्रीरामपूर शहर पोलिसांनी भैरवनाथ परिसरातील गोंधवणी येथील कदम वस्तीवर सुरू असलेल्या बनावट देशी दारूच्या कारखान्याचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात भिंगरी ब्रँडच्या देशी दारूच्या दोनशे एकोणनव्वद बनावट बाटल्यांसह पॅकिंगसाठी वापरले जाणारे साहित्य, स्पिरिट आणि इतर मुद्देमाल असं एकूण एक पूर्णांक वीस लाख रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आले असून दारू बनवण्यासाठी स्पिरिट पुरवणाऱ्या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार गोंधवणी येथील कदम वस्तीवरील एका पत्राच्या शेडमध्ये काही इसम बनावट दारू तयार करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पंच व साक्षीदारांसह छापा टाकला. त्यावेळी तीन इसम भिंगरी ब्रँडची बनावट देशी दारू तयार करताना रंगेहात पकडले गेले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
काल दिनांक एक जुलै रोजी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की भैरवनाथ नगर गोंधवणी परिसरातील कदम वस्ती येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम बनावट दारू तयार करत होते. त्यावेळी पंच व पथकासह तिथे छापा मारला असता सदर ठिकाणी तीन इसम हे बनावट भिंगरी या ब्रँडची देशी दारू बनवताना मिळून आले. त्यांच्या ताब्यातून एकूण दोनशे एकोणनव्वद देशी दारूच्या बनावट बनावट देशी दारूच्या भिंगरी ब्रँडच्या बाटल्या, तसेच रिकाम्या दारूच्या रिकाम्या बाटल्या, त्याचे लेबल, पॅकिंग करण्यासाठी खोके, बोच असं सर्व बनावट दारू बनवण्यासाठी साहित्य मिळून आलं. त्यावरून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तसेच त्यांनी सदर दारू बनवण्यासाठी त्यांना स्पिरिट पुरवणाऱ्या दोन आरोपींच्या घरी पण छापा मारला. तिथून त्यांच्याकडून एक थोड्या प्रमाणात स्पिरिट जप्त करण्यात आलेलं आहे. सदर प्रकरणात एकूण एक लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि दारू बनवणारे तिन्ही सम, त्यांना स्पिरिट पुरवणारे दोघे आणि त्यांना जागा पुरवणारी महिला असे एकूण सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करण्यात येईल.
घटनास्थळावरून पोलिसांनी दोनशे एकोणनव्वद बनावट देशी दारूच्या बाटल्या, पॅकिंगसाठी वापरले जाणारे विविध अवजारे, स्टिकर्स, रिकाम्या बाटल्या आणि खोके असा मोठा साठा जप्त केला. पोलिसांनी तात्काळ या तीन आरोपींना ताब्यात घेतले. तपासादरम्यान पोलिसांनी दारू बनवण्यासाठी लागणारे स्पिरिट पुरवणाऱ्या ठिकाणांची माहिती मिळवून दोन ठिकाणी छापे टाकले. त्या ठिकाणीही थोड्या प्रमाणात स्पिरिट मिळून आले असून स्पिरिट पुरवणाऱ्या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कारवाईमुळे श्रीरामपुरात सुरू असलेला बनावट दारूचा अवैध धंदा उघडकीस आला आहे. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत.